नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एस पी मॅथ अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर मित्रो, आजची आपली जी सिरीज चालू आहे हॉट क्वेश्चनची, चला आज एक आपण पार्ट टूचा म्हणजे जॉमेट्रीचा हॉट क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर पाचव्यामध्ये पडलेला आहे, हा तीन मार्कला. ओके, जास्त वेळ नाही घेता काय करू आपण क्वेश्चनला सुरुवात करू. चला तर मग बघा, solve the following sub question any one म्हटले. ओके, पण जे क्वेश्चन होता आपण एक क्वेश्चन घेऊन आल्या, circle with centre A B C. Me diagram अगोदरच काढून ठेवली इथं. Circle with centre A B C, A B C हे तीन सर्कल आहेत. हा, टच इच अदर एक्सटर्नली. हा, A B, okay, A B तीन दिले, बी सी तीन सेंटीमीटर दिले आणि सी ए चार centimetre. Find the radius radii of circle, म्हणजे रेडियस ऑफ सर्कल आपल्याला फाइंड करायचे. समजा हे आपण काय करू एक्स, मग हे सुद्धा एक्स राहणार. ह्या याची काय, याला नाव दे पी, इथं जे इंटरसेक्ट आहे ते, हे आपला क्यू आणि हे आपला इकडला आर. ओके, हे झाले. हे एक्स एक्स, याला वाय देऊ, याला आपण काय देऊ, तिथल्याला वाय देऊ, याला वाय देऊ. ओके, याला आपण झेड पकडू, याला आपण झेड पकडू. ओके, हा सेंटर पॉइंट याचा, हा सेंटर पॉइंट याचा, हा सेंटर पॉइंट ह्या सर्कलचा. तीन सर्कल आहेत. Okay, circle with centre A B C म्हणजे A B C with centre A B C, centre तीन घेतले आणि इच अदर एक्सटर्नली टच आहेत. एक दोन तीन. एक्सटर्नली कुठं, पी ला, आर ला आणि क्यू ला. ओके, हे इथला पॉइंट आपला, हा पॉइंट, हा पॉइंटला आपण नाव काय दिले, क्यू. ओके, सॉरी. चला आता बघा, हे झाल्याच्या नंतर हम्म सॉरी, चला कुठून आले, लेट लेट. आता बघा, आपण गिवन मध्ये गिवन मध्ये काय दिले आपल्याला, ए बी, ए बी किती दिले बेटा, तीन सेंटीमीटर. बी सी दिले आपल्याला तीन सेंटीमीटर आणि सी ए म्हणजे ए सी आपल्याला दिले फोर सेंटीमीटर. हे कशात दिले बेटा आपल्याला, गिवन मध्ये दिले. ओके, हे गिवन मध्ये दिल्याच्या नंतर आपण इथं by using touching circle theorem वापरू. ओके बेटा, टचिंग सर्कल थेरम. ओके, ते काय सांगते, A dash A dash P P dash B. Okay, हा एक पॉइंट भेटला. आणि दुसरा B Q C, B dash Q dash C. Okay, नंतर ए डॅश आर डॅश आणि सी. ओके, हे तीन पॉइंट आपले काय आहेत बेटा? हे आपले टचिंग सर्कल आहेत, बरोबर ना? मग आता मला सांगा, इथं एपी एपी बरोबर एपी बरोबर पी आर, एपी बरोबर पी आर हे इक्वल असतील. एपी बरोबर पी आर हे इक्वल असतील, कारण हे इथपर्यंत हे इथपर्यंत म्हणजे हे याची कोण आहे बेटा? रेडियस आहे. कोण आहे? रेडियस आहे. म्हणजे हे का आपण सपोज केलं? आपण एक्स सपोज केलंय. ओके, तसंच B P B Z, B P equal to B Q, B Q. Okay, B Q equal to हे काय सपोज आपलं हे वाय आहे, हे वाय आहे. ओके, तसाच पॉइंट कोणता आहे दुसरा? क्यू सी आणि Q R, Q C Q R equal to का आहे? हे झेड आहे. म्हटलं क्यू सी क्यू आर हे कोण आहे आपलं? झेड आहे. म्हणजे हे सर्व काय आहेत बाबा? हे radii of same circle, radii of same circle. कसे आहेत? Radii of same circle. हे ह्या वर्तुळाची ही त्रिज्या म्हणजे सेम, हे एक्स एक्स झालं, हे इथून इथपर्यंत हे वाय वाय झालं, सी पासून क्यू पर्यंत झेड आणि सी पासून आर पर्यंत हे झेड. हे काय झाले बघा आपले रेडिआय ऑफ सेम सर्कल. मग आता हे बघ, पहिलं इक्वेशन आपण इथून सुरुवात करू. मी काय करतो, A B A B equal to काय असणार आहे? P A, P A plus B P. Okay, हा कॉलिनियर पॉइंट आहे ए पी बी. मग ए बी किती दिले बेटा आपल्याला? ए बी दिले तीन सेंटीमीटर, ए बी दिले तीन सेंटीमीटर. पी ए काय आहे आपलं? एक्स आहे. बी पी किती आहे आपलं? वाय आहे. म्हणजे आपलं एक्स प्लस वाय बरोबर तीन हे काय झालं आपलं पहिलं इक्वेशन आपल्याला इथं भेटलं. ओके, तसंच नऊ. ओके, तसंच आपल्याला दुसरे इक्वेशन बघ, जसं ए बी घेतल्या तसं बी सी, बी सी बरोबर बी क्यू, बी सी बरोबर B Q plus Q C plus Q C हे सुद्धा कॉलिनियर पॉइंट आहे. बी क्यू काय आहे बेटा? बी क्यू म्हणजे वाय आहे, आणि क्यू सी म्हणजे कोण आहे? झेड आहे. हे झालं आपला बी सी. हे झालं आपलं इक्वेशन. बी सी म्हणजे किती हो बेटा? बी सी किती दिले आपल्याला? तीन दिले. बी सी तीन बरोबर Y plus Z equal to, therefore याला मी असं लिहू शकतो, वाय प्लस झेड बरोबर किती बेटा? तीन. हे इक्वेशन झालं आपलं दुसरं. किती झालं? दुसरं. समजलं? इक्वेशन वन झालं, इक्वेशन टू झालं. आता आपण जसं आपण ए बी घेतलं, बी सी घेतल्या, तसं ए सी घेऊ. ओके, चला आपण इकडे येऊ आता. हम्म, हम्म, हम्म. चला, काय करायचे आपल्याला? ए सी. आता ए सी बरोबर कोण आहे इकडे बघ. ए सी बरोबर आहे ए आर किंवा असं चल C R plus A R, C R C R plus A R. Okay, C R म्हणजे झेड आहे, ए आर म्हणजे एक्स आहे आणि ए सी म्हणजे चार आहे. Therefore x plus Z बरोबर फोर. हे झालं इक्वेशन आपलं तिसरं. काय झालं? तिसरं. मग ह्या तिन्हीची आपल्याला काय करायची? Addition equation one comma one one comma two and three. तिन्ही इक्वेशनचे आपण सम करू. ओके, बेरीज. बघा, पहिले इक्वेशन काय? तीन. दुसरे बी काय? तीन. ठीक आहे. तीन तीन चार, तीन तीन चार, तीन प्लस तीन प्लस चार. डाव्या बाजूचे डाव्या साईडला, उजव्या बाजूचे उजव्या साईडला घेऊ. ओके, आता इथं तीन घेतल्या. एक्स प्लस वाय पहिलं इक्वेशन आहे, वाय प्लस झेड आहे. X plus Y, X plus Y, X plus Y plus Y plus Z दुसरं इक्वेशन. तिसरं काय आहे? एक्स प्लस झेड आहे. ओके, तीन आणि तीन सहा आणि एक दहा, हे दहा झालं. एक्स म्हणजे हे टू एक्स झालं, प्लस टू वाय झालं, टू झेड झालं. Okay, X X two X Y Y two Y Z Z म्हणजे टू झेड झालं. मग ह्या याच्यातून काय कॉमन निघाल बेटा? दोन कॉमन निघालं, X plus Y plus Z. Okay, मग बे पंचे दहा बरोबर X plus Y plus Z. मग therefore X plus Y plus Z equal to किती आलं? फाईव्ह आलं. आणि हे झालं इक्वेशन आपलं चौथं. काय झालं बेटा? चौथं. मग आता आपल्याला सॉल्व करायचं पुढे. आता याच्यामध्ये X plus Y equation one and four घेऊन जर सॉल्व केल्या, एक्स आणि वन, पहिलं इक्वेशन काय? एक्स प्लस वाय आहे. एक्स प्लस वाय ची किंमत किती आहे बेटा? एक्स प्लस वाय ची किंमत किती आहे? तीन आहे. ओके, काय करूत आपण? हा इक्वेशन जशाल तसं लिहून घेऊ. X plus Y plus Z बरोबर Z Z बरोबर किती आलं इथं? पाच आले. आणि एक्स प्लस वाय बरोबर काय आहे? तीन आहे. प्लस झेड बरोबर पाच, तर झेड बरोबर फाईव्ह मायनस थ्री, तर झेड बरोबर किती आलं बेटा तुझं? दोन आलं. म्हणजे तुझी झेडची व्हॅल्यू निघाली. नंतर तुला व्हॅल्यू कोणामध्ये काढायची? झेडची झाल्याच्या नंतर तुझं एक्सची व्हॅल्यू काढायची झाली तर कशात ठेवतोस? याच्यात ठेव. एक्स प्लस झेड बरोबर फोर, हे इक्वेशन किती आहे आपलं? तिसरं. या झेडची व्हॅल्यू ठेवून टाक, झेडची टू आहे बरोबर फोर, तर एक्स बरोबर इकडे फोर, हा फोर मायनस टू, तर एक्स बरोबर टू. एक्सची व्हॅल्यू किती निघाली तुझी? एक्सची व्हॅल्यू टू निघाली, झेडची व्हॅल्यू टू निघाली. ओके, एक्स प्लस झेड बरोबर इथं किती होतं? चार होतं. मग झेडची व्हॅल्यू आपली किती निघाली? पाच मधून तीन गेले, अं, चार पाच दोन उरले. मग हे निघालं तुझं दोन. मग आता तुझं एक दुसरं एक इक्वेशन आहे, कोणतं आहे बेटा? तुला वायची व्हॅल्यू पाहिजे, एक्स प्लस वाय, म्हणजे तुझं इक्वेशन किती आहे? एक्स प्लस वाय पहिलं इक्वेशन, किंवा याच्यात बी ठेवलास तरी कुठून बी चालते. X plus y, x plus y बरोबर तीन आहे, हे इक्वेशन आहे आपलं पहिलं. त्याच्यामध्ये तुला टू प्लस वाय बरोबर थ्री, वाय बरोबर थ्री मायनस टू, तर वाय बरोबर किती आलं? वन. वाय बरोबर काय आलं तुझं? वन. आणि तुला काढायचं काय होतं? Radii of same circle, radii of same circle काढायचं होतं. म्हणजे आता रेडिआय ऑफ सेम सर्कल म्हणजे तुझी एक्स, एक्स ची व्हॅल्यू काय निघाली बेटा तुझी? एक्स ची व्हॅल्यू निघाली म्हणजे एक्स म्हणजे आपले रेडियस होती, म्हणजे एपी. ओके, एपी बरोबर ए आर बरोबर एक्स होतं ना, मग एक्स ची किंमत किती निघाली आपली? दोन. ओके, तसंच दुसरा पॉइंट कोणता होता आपला? पी आर होता काय? B P B Q, B P B P equal to B Q equal to Y. Y म्हणजेच काय आले? वाय ची किंमत वन आली. आणि नंतर A P P R, A P A R बरोबर आहे, पी पी आर आहे, ए पी ए आर, इथं ए आर पाहिजे बेटा, ए आर पाहिजे, इथं ए आर पाहिजे, A R A R A R A R. Okay, A R पाहिजे होतं. पी ए ए बी म्हणजे P A plus B P. Okay, हे चालू आहे. ओके, चला मग आता राहिलं Q C Q R, Q C Q R, क्यू सी क्यू आर बरोबर आपण काय झेड सपोज केलं, त्या झेडची किंमत किती निघाली? दोन निघाली. म्हणजेच तुझं एक्स वाय झेड जे रेडियस आपण सपोज केल्या होत्या त्याच्या पूर्ण व्हॅल्यू आपल्या निघाल्या. म्हणजे हे इथून इथपर्यंत हे जे रेडियस आहे तुझं, एक्सची किंमत किती निघाली आपली? दोन निघाली. म्हणजे याची रेडियस तुझी काय आली बेटा? दोन आली. ह्या सर्कलची रेडियस तुझी वायची किंमत किती आली? वन सेंटीमीटर आली. आणि ह्या झेडची किंमत किती आली तुझी रेडियस? दोन सेंटीमीटर आली. ओके, हे असं ह्या प्रकारचा आपला हा प्रॉब्लेम आहे. हा सर्कलचा टॉ सर्कल ह्या टॉपिकचा. ओके, क्वेश्चन नंबर पाचव्यामध्ये पडलेला आहे. तर साधा सिंपल क्वेश्चन होता. सेंटर एबीसी होतं, टचेस एक्सटर्नली होतं, ए बी दिलं होतं, बी सी दिलं होतं, ए सी दिलं होतं. ओके, तर ह्या पद्धतीनं आपण हा गणित सॉल्व्ह केला. ओके बेटा, समजलं? समजलं नसेल तर रिपीट एकदा क्वेश्चन हाच एकदा सॉल्व्ह करून बघ आणि व्हिडिओ बघ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. आता ब अजून जो पुढे हे जे तीन इक्वेशन तयार करून नंतर बेटा हे काय केलं आपण ऍडिशन करून एक्स वायच्या किमती काढल्या आणि हे तुझं काय निघालं? रेडियस निघालं, म्हणजे रेडिय रेडिय निघालं, म्हणजे रेडियस निघालं तुझं. ओके बेटा, समजलं? ओके.